नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया वर्षभर टिकणारा 1.5 किलो मिरचीचा काळा मसाला. हे पहा, इथं मी 1 किलो मिरची घेतलेली आहे आणि ही मिरची लवंगी मिरची आहे. पातळ सालीची आणि चवीला तिखट असणारी आणि कलरलाही एकदम लाल असणारी ही अशी ही लवंगी मिरची. त्याचबरोबर इथं अर्धा किलो मी बेडगी मिरची घेतलेली आहे. छान अशा मिरच्या या उन्हाला वाळवून व्यवस्थित अशा घेतलेल्या आहेत मी. आणि आता याचा आपण मसाला करूया. बेडगी मिरचीमुळे आपल्या मसाल्याला छान कलर येतो आणि तेलकटही मसाला होतो, तेलही छान आपल्या मसाल्याला तेलही छान येतं आणि चवीलाही बेडगी मिरची छान असते. चला तर मग आता मसाला करूया आपण. मिरच्या बाजूला ठेवूया, आधी आपण गरम मसाले भाजून घेऊया. 400 ग्राम मी इंदोरी धणे घेतलेले आहेत आणि हे इंदोरी धणे 1 चमचा तेलावरती आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे धणे अगदी मंद गॅसवरती भाजायचे. पूर्णपणे ह्याचा जेव्हा सुगंध सुटेल तेव्हा आपण हे धणे भाजायचे बंद करायचे आहेत. दाखवते मी तुम्हाला, एक 3 ते 4 मिनिट लागतात धणे भाजायला. गॅस फास्ट करू नका, मंद गॅसवरती सगळे मसाले आपल्याला भाजायचे आहेत. हे पहा, 3 ते 4 मिनिटासाठी धणे छान असे भाजून घ्यायचे आपल्याला. धण्याचा सुगंध सुटला की धणे आपण काढून घेऊया. इथं मी मसाले भाजायला लोखंडी कढईचा वापर केलेला आहे. छान मसाले लोखंडी कढईमध्ये व्यवस्थित भाजले जातात. 50 ग्रॅम जिरे घेतलेले आहे मी. साधे जिरे 50 ग्रॅम घेतलेत आणि शहा जिरे 20 ग्रॅम घेतलेत. साधे जिरे आणि शहा जिरे एकत्र मिक्स करून मी भाजून घेत आहे. याला आपल्याला तेल वापरायचं नाही आहे, बिना तेलाचाच आपल्याला जिरं, दोन्ही जिरे बिना तेलाचे भाजून घ्यायचे आहेत. अगदी 5-5 मिनिटासाठी हे मसाले आपल्याला, हे पहा दाखवते मी तुम्हाला जिरे कसे भाजायचे आहेत आपल्याला. साधारण जिऱ्याचा कलर थोडासा बदलला की आपण जिरे काढून घेऊया. प्रत्येक मसाल्याचा सुगंध सुटला की आपल्याला मसाले काढून घ्यायचे आहेत. आता हे जिरे आपण काढून घेऊया. धणे जिरे काढून झाले की आपण दगडफूल घेऊया. 20 ग्रॅम दगडफूल घेतलेला आहे मी इथं. लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण मसाला करतो त्यावेळेस आपल्याला जे तिखट आपण बनवतोय तर गरम मसाले आहेत हे व्यवस्थित स्वच्छ करा, चाळणीने चाळून घ्या. धूळ कचरा काय असेल तर निघतो, खडे वगैरे काय असतील तर निघतात आणि मगच तुम्ही इथं वापरायला घ्या. 20 ग्रॅम दगडफूल घेतले मी. 1 चमचा तेलावरती हे दगडफूल छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. 5-5 मिनिटासाठी हे सगळे मसाले भाजायचे आहेत आपल्याला, जास्ती वेळ लागत नाही. 5 मिनिटसुद्धा खूप होतात. अगदी 2 ते 3 मिनिटात हे मसाले, कढई एकदा गरम झाली की 2 ते 3 मिनिटामध्ये सगळे मसाले छान भाजून होतात. हे अर्धा चमचा मी तेल घेतलं आणि अर्धा चमचा तेलावरती ही दालचिनी आहे ही मी भाजून घेते. अगदी 2 ते 3 मिनिटासाठी. दालचिनी खरपूस भाजायची नाही आपल्याला, साधारण गरम करायची आणि काढून घ्यायची.
त्याचप्रमाणे लवंगही आपल्याला जास्ती भाजायची नाही आहे, तेल घेतलं नाही मी लवंगला. हे पहा, लवंगला स्वतःचं तेल असतं, त्याच्यामुळे इथं हिला तेल घ्यायची गरज पडली नाही. अगदी गरम, थोडीशी गरम करून घेतली मी आणि काढून घेऊया. हे पहा, अगदी थोडीशी आपल्याला गरम करून घ्यायची आणि काढून घ्यायची. 20 ग्रॅम नाकेश्वरी घेतली मी, 50 ग्रॅम दालचिनी, 50 ग्रॅम लवंग आणि आता इथे 20 ग्रॅम नाकेश्वरी घेतली. आपण 1.5 किलो मिरचीचा मसाला बनवतोय आणि त्या मसाल्याचं प्रमाण किती पाहिजे ते मी तुम्हाला सांगते. 20 ग्रॅम नाकेश्वरी घ्यायची आणि ही अर्धा चमचा तेलावरती नाकेश्वरी छान अशी भाजून घ्यायची आपल्याला. मसाले करपून देऊ नका, जर मसाले करपले तर आपल्या मिरचीला कडवट वास येतो आणि मसाल्याचा सुद्धा करपट वास येतो, त्याच्यामुळे मसाले जास्ती करपून देऊ नका. 2 ते 3 मिनिटासाठी भाजायचे आणि काढून घ्यायचे. त्रिफळा एक 20 ग्रॅम घेतलेला आहे मी आणि 20 ग्रॅम त्रिफळ्याचं जे बी असतं ते बी काढून घेतलेलं आहे मी. अर्धा चमचा तेलावरती त्रिफळाही आपण भाजून घेऊया. त्रिफळ्याचं बी मसाल्यामध्ये घेऊ नका, नाहीतर मसाला कडवट लागतो. 20 ग्रॅम मी इथं जायपत्री घेतलेली आहे आणि जायपत्री ही थोड्याशा तेलावरती छान खरपूस भाजून झाली की आपण काढून घेऊया. 20 ग्रॅम मी चक्रीफूल घेतलेलं आहे. अर्धा चमचा तेलावरती हे चक्रीफूलही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. अजिबात गॅस फास्ट किंवा मीडियमही ठेवायचं नाही आहे, मंद गॅसवरती हे सगळे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अगदी 2 ते 3 मिनिटात मसाले भाजून होतात, वेळ जास्ती लागत नाही. अर्धा चमचा तेल घेतलं आणि त्याच्यामध्ये 20 ग्रॅम काळी वेलची घेतलेली आहे. ही जी वेलची आहे ही मसाला वेलची आहे आणि छान अशी तेल टाकून आपण जेव्हा भाजतो तेव्हा फुलून येते. मसाला वेलची फुलून आली की काढून घेऊया आणि ती थोडंसं आपल्या कढईला तेल आहे त्याच्यावरती हे तमालपत्र भाजून घ्यायचे. तमालपत्रही 20 ग्रॅम घेतलेलं आहे मी. छान तमालपत्र भाजून झालं की रामपत्री आपण 20 ग्रॅम घेतलेली आहे. रामपत्री ही थोडंसं तेल घ्यायचं आणि त्याच्यावरती भाजून घ्यायची. प्रत्येक मसाल्याची मी नावं सांगते आणि त्याचप्रमाणे तुम्हाला प्रमाणही सांगत आहे मी. 20 ग्रॅम हिरवी वेलची घेतली मी आणि ही हिरवी वेलची ही थोड्याशा तेलावरती घ्यायची आपल्याला. चांगली छान अशी फुलली तेल वेलची की आपण काढून घेऊया. हे पहा, 20 ग्रॅम मोहरी घेतली. आता मोहरीला मी तेल घेणार नाही आहे. आपल्या कढईला थोडंसं तेल आहे, कढई तेलकट आहे आणि मोहरीला स्वतःचं तेल सुटतं, त्याच्यामुळे मोहरीला तेल घेऊ नका. मोहरी तडतडली की काढून घ्यायची आहे आपल्याला. 20 ग्रॅम मोहरी घेतलेली आहे मी आणि हे पहा छान अशी तडतडली की आपण काढून घेऊया.
हे पहा, आता प्रत्येक मसाला जो मी सांगते तो व्यवस्थित असा प्रमाणात आपण किती प्रमाण घेतलं ते प्रमाण सांगते. मिरी 30 ग्रॅम घेतलेली आहे मी, लक्षात ठेवा 30 ग्रॅम मिरी घेतली मी. सगळे मसाले 20-20 ग्रॅम आणि मिरी 30 ग्रॅम घेतली. मिरी ही छान भाजून झाली की काढून घेऊया आपण. 50 ग्रॅम आपण सफेद तीळ घेतलेले आहेत. तिळाला तेल वापरायचं नाही आहे आपल्याला, तीळ कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. तीळ छान तडतड उडायला लागले की आपण काढून घेऊया. थोडासा कलर तिळाचा बदलला आपल्या. आता तीळ आणि खसखस आपण एकत्र म्हणजे मसाल्यामध्ये मिक्स करायचे नाही आहेत, वेगळे आपण बांधून घ्यायचे आहेत. जेव्हा आपण मसाला कुटायला जाणार तर त्या ठिकाणी तीळ आणि खसखस संपूर्ण मसाल्यामध्ये मिक्स करू नका म्हणून सांगतात, वेगळे आणायला लावतात. तर मी इथं काय करणार आहे, खसखस आणि तीळ. आता इथं 50 ग्रॅम तीळ आणि 50 ग्रॅम मी खसखस घेतली. खसखसही छान अशी खरपूस आपल्याला भाजून घ्यायची. ज्यावेळेस खसखस आपण व्यवस्थित खरपूस भाजून घेतो तेव्हा मसाल्यामध्ये छान अशी बारीक होते. आणि हे पहा, हे तीळ खसखस मी आता एका बाजूला काढून ठेवणार आहे. संपूर्ण सगळ्या मसाल्यामध्ये मी मिक्स करणार नाही. तुम्हाला दिसत असेल प्लेटमध्ये खसखस तीळ एका बाजूला काढून ठेवलं आहे मी. आता 50 ग्रॅम आपण बडीशेप घेतलेली आहे. हिरवी बडीशेप, कच्ची बडीशेप घेतली मी आणि ही बडीशेपही तेल न घालता आपल्याला भाजून घ्यायची. हे पहा, छान खरपूस अशी बडीशेप भाजून घेतली की आपल्या मसाल्यामध्ये काढून घेऊया. 20 ग्रॅम मी मेथी दाणे घेतलेले आहेत आणि हे मेथी दाणे भाजून घ्यायचे. यालाही तेल नाही वापरायचं आपल्याला. हे पहा, आणि मेथी दाणे जास्ती भाजू नका, साधारण गरम करायचे आणि काढून घ्यायचे. 20 ग्रॅम मी कसुरी मेथी घेतलेली आहे आणि कसुरी मेथीने आपल्या मसाल्याला छान असा काळा मसाला जो मी बनवत आहे अप्रतिम चवीचा मसाला बनतो आणि मसाल्याचा सुगंधही फार छान येतो. 20 ग्रॅम हे पहा, कसुरी मेथी छान अशी आपल्याला भाजून घ्यायची आणि काढून घ्यायची. कसुरी मेथीलाही मी तेल नाही वापरलं, बिना तेलाचीच ही भाजून घेतली आहे. हे पहा, कढई छान गरम आहे आपले आणि अगदी 2-2 3-3 मिनिटांमध्ये सगळे मसाले छान भाजून होतात. थोडीशी हाताने मी चुरली कसुरी मेथी आणि काढून घेतली. 1 चमचा तेल घेतलं मी आणि 20 ग्रॅम मी सुंठ घेतलेलं आहे आणि हे सुंठही छान असं तेलावरती आपल्याला तळून घ्यायचं आहे. दिसत असेल तुम्हाला, थोडंसं खलबत्त्याच्या त्या बत्त्याच्या साह्याने मी फोडून घेतलं सुंठ खलबत्त्यामध्ये आणि तळून घेतलं. हे पहा, सुंठ मात्र छान असं व्यवस्थित तेलावरती तळून घ्या तुम्ही. आता 100 ग्रॅम मी हळकुंड घेतली होती, अख्खी हळद घेतली आणि अख्खी हळद डंकामध्ये व्यवस्थित कुटली जाणार नाही म्हणून थोडीशी मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतली, तुकडे करून घेतले आणि 2 चमचे तेलावरती ही हळद छान अशी तळून घेतली आहे मी. व्यवस्थित असे हे हळकुंड तळून घेतले की आपले मसाल्यामध्ये व्यवस्थित छान असे बारीक होतात. एक जायफळ घेतलं मी, जायफळ फोडून घेतलं आणि तेही छान असं भाजून घेतलं. हे पहा, अप्रतिम चवीचा हा मसाला होतो. काळा मसाला आज आपण बनवतोय वर्षभर टिकण्यासाठी आणि त्याचा चवही फार छान लागते आणि कलरही असा वर्षभर जसाच्या तसा राहतो. हे पहा, अशा प्रकारे जेव्हा तुम्ही मसाले करता तेव्हा त्याचा कलरही फार छान राहतो. 20 ग्रॅम खडे हिंग घेतला आहे मी आणि खडे हिंग छान असा तेलावरती आपल्याला तळून घ्यायचा आहे. तुम्हाला दिसत असेल 2 चमचे तेल मी कढईमध्ये घेतलं आणि त्याच्यामध्ये हे हिंगाचे खडे मी तळून घेते. काढून घेऊया. हिंगाचे खडे काढून झाले की मी 400 ग्रॅम इथं खोबरं घेतलेलं आहे, सुक्कं खोबरं. 1 किलोला 200 ग्रॅम अशा प्रमाणामध्ये मी 400 ग्रॅम घेतलेला आहे. मसाला माझा 1.5 किलो आहे, पण थोडंसं खोबऱ्याचं प्रमाण मी जास्ती ठेवलेलं आहे. हे पहा, 1 किलोला 250 ग्रॅम आपण घेतो खोबरं आणि त्या प्रमाणामध्ये 400 ग्राम 1.5 किलोसाठी मी खोबरं घेतलं आहे. छान असं खोबरं, भरपूर तेल, भरपूर म्हणजे 2 ते 3 चमचे तेल घालायचं आपल्याला आणि त्या तेलावरती हे खोबरं असं खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. खोबरं कच्चं ठेवू नका. खोबरं जर कच्चं राहिलं तर मसाल्याला एक खवट वास, काही दिवसांनी खोबऱ्याला खवट वास येतो आणि मसाल्याला आपल्या वास येतो. म्हणून काय करायचं, खोबरं जेवढं तुम्ही छान असं खरपूस तळून घ्याल तेवढं चवीलाही छान लागतं आणि मसाल्यामध्ये त्याचा वासही येत नाही. आता आपण मिरच्या भाजून घेऊया. कढई छान गरम आहे आपली. आधी बेडगी मिरच्या आपण भाजून घेऊ. ही मिरची तिखट नसते, त्याच्यामुळे याचा एवढा जो आपण म्हणतो ठसका उठत नाही. हे पहा, झाऱ्याच्या आणि उलटण्याच्या साह्याने फक्त अशा ह्या मिरच्या उचलायच्या आणि मंद गॅसवरती हे पहा भाजून घ्यायच्या आहेत. दिसतंय तुम्हाला, हे पहा, जास्ती नाही, थोड्याशा तेलावरती आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या, तेल जास्ती वापरायचं नाही. इथं मसाल्याला मी कुठल्याही मसाल्याला तेल जास्ती वापरलं नाही, अगदी कमीत कमी तेलावरती मी मसाले भाजून घेतले आहेत आणि मिरच्याही मी कमीत कमी तेलावरती भाजून घेणार आहे. हे पहा, मी दाखवते तुम्हाला मंद गॅसवरती मिरच्या आपल्याला कशा प्रकारे भाजायच्या आहेत. मिरच्या कशासाठी भाजायच्या, आपण जेव्हा मिरची भाजून घेतो तेव्हा मिरचीला आळी जाळी अगदी 2 वर्ष हा मसाला छान टिकतो आणि मिरचीला आळी जाळी अजिबात लागत नाही, मिरचीचा वास येत नाही किंवा कीड लागत नाही मसाल्याला आपल्या. त्याच्यामुळे प्रत्येक जिन्नस व्यवस्थित असा भाजून घ्या तुम्ही, प्रत्येक गरम मसाला व्यवस्थित भाजून घ्या आणि मिरच्याही छान भाजल्या की आपला मसाला 2 वर्ष म्हटलं तरी जसाच्या तसा टिकून राहतो आणि मसाल्याला कलरही छान राहतो. बेडगी मिरच्या भाजून झाल्या, आता आपण ही जी तिखट मिरची आहे ती भाजून घेतोय. हे पहा, कढईमध्ये मी तेल थोडंसं घातलेलं आहे, 1-2 चमचे, त्याच्यावरती थोड्या थोड्या करून या मिरच्या भाजत आहे मी. हे पहा, कढईमध्ये मी मिरच्या घेते आणि थोड्या थोड्या करून भाजते. 1.5 किलो मिरची आहे, आता मी एकटी करते आहे त्याच्यामुळं थोडंसं मला आता हे झालेलं आहे, थकल्यासारखं झालं आहे. मी आता काय केलं, मग कढईमध्ये मिरच्या बसत नाही आहेत जास्ती, मग सरळ मोठं एक माझ्याकडे घमेला आहे ते ठेवलं, त्याच्यात तेल घेतलं आणि त्याच्यावरती अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. आता 2 बॅचमध्ये ह्या मिरच्या माझ्या छान भाजून होतील, कारण भांडं मोठं आहे आणि मिरचीचं प्रमाणही मी थोडंसं वाढवलेलं आहे. मंद गॅसवरती हे पहा, दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे. मिरची भाजणं फार गरजेचं आहे. जर मिरची तुम्ही भाजून नाही घेतली तर एखाद्या वेळेस मिरचीला कीड लागू शकते किंवा आळी किंवा जाळी लागू शकते, म्हणून आपल्याला मिरची भाजणं फार गरजेचं आहे. आणि अशा प्रकारे मिरची भाजायची, साधारण तिचा ठसका उठला की मिरची आपल्याला काढून घ्यायची आहे. ही तिखट मिरची आहे त्याच्यामुळे ही ठसकते, जशी जशी भाजत जाईल तसा तसा तिचा ठसका उठतो. हे पहा, मी दाखवते कशा प्रकारे मिरची आपल्याला भाजायची. एकीकडे झारा घ्यायचा, एकीकडे उलटणं घ्यायचं आणि अशा प्रकारे ह्या मिरच्या एकसारख्या आपल्याला वरती उचलून घ्यायच्या आहेत. गॅस कमी ठेवलेला आहे मी, मंद गॅसवरती मिरची भाजते. साधारण ठसका उठला की ही मिरची आपण काढून घेऊया. हे पहा, 2-2 चमचे तेल मी घालत आहे. तेल जास्ती घालत नाही मिरचीला. जर तेल जास्ती पडलं तरी म्हणजे आपण जिथं कुटायला जाणार मिरची मग तिथे व्यवस्थित मिरची त्या ह्याच्यात बसत नाही, मशीनमध्ये घसरते. त्याच्यामुळे कमी तेल वापरा आणि कमी तेलावरती मिरची भाजून घ्या. हे पहा, गरजेचं आहे मिरची भाजणं. आणि मिरची जेव्हा तुम्ही भाजून घेता तेव्हा चवीला मसाला छान होतो आणि 2-2 वर्ष मसाला छान टिकतो. हे पहा, मी दाखवते कशा प्रकारे मिरच्या भाजल्या मी. बेडगी मिरची आणि ही जी तिखट मिरची माझी आहे, लवंगी मिरची, ती मी मिक्स केलेली आहे. आणि आता आपण मसाला कुटायला देणार आहे. दाखवते कशा प्रकारे मिरच्या मी भाजून घेतल्या. ठसका उठला मिरचीचा की मिरची काढून घेतली मी. हे पहा, हे सगळे गरम मसाले मिक्स केलेले आहेत मी. जे आपण तिखटासाठी जे मसाले घेतलेले आहेत, आत्ता आपण काळं तिखट करतोय आणि काळ्या तिखटासाठी जेवढे मसाले गमेल्यामध्ये एका मी काढून घेतले आहेत. हे पहा, फक्त मी तीळ आणि जी खसखस आहे ती एका कॅरी बॅगमध्ये बांधून घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला या मसाल्यामध्ये मीठही घ्यायचं आहे. पाव किलो 200 ग्राम मी खडे मीठ घेतलेलं आहे. आणि हे पहा, या मावशींनी छान असा मसाला आपल्याला कुटून दिलेला आहे. मसाला कुटून झाला, मी घरी आणला, एका भांड्यामध्ये मसाला काढलेला आहे. 4.5 किलो मसाला माझा भरलेला आहे. 1.5 किलो मिरची आणि बाकीचे गरम मसाले, धणे असं सगळं मिळून 4.5 किलो मसाला आपला झालेला आहे. फार छान झालेला आहे हा मसाला, कलरही फार छान आलेला आहे आणि संपूर्ण घरामध्ये मसाल्याचा सुगंध सुटलेला आहे. आता मी काय केलं, चिनी मातीची बरणी आहे माझ्याकडे, 5 किलोची बरणी आहे, स्वच्छ धुतली, उन्हाला चांगली एक दिवस वाळवून घेतली आणि आता आपण त्याच्यामध्ये मसाला भरून ठेवूया. मसाला भरायच्या आधी कपड्याने व्यवस्थित मी बरणी पुसून घेतली. खालच्या बाजूला खडे मीठ छान असं पसरलं आहे मी. खडे मीठ पसरा किंवा मग हिंगाचे खडे टाका आणि मग वरती हा मसाला तुम्ही टाकून घ्या. हे जे तिखट आपण काळं तिखट केलेलं आहे हे तिखट आता बरणीत आपण भरून घेतोय.
तुम्हाला दिसलं असेल खाली मीठ पसरलं मी आणि त्याच्यावरती हा मसाला मी भरून घेते. वर्षभर हा मसाला फार छान टिकतो, खराब होत नाही, वास येत नाही. वर्ष दोन दोन वर्ष हे मसाले अगदी जसेच्या तसे राहतात. जेव्हा आपण अशा प्रकारे तिखट मसाले म्हणजे मिरच्या भाजून घेतो, गरम मसाले भाजून घेतो आणि अशा प्रकारे आपला काळं तिखट तयार आहे वर्षभर टिकणारं. करून पहा तुम्ही आणि मला सांगा की कशा प्रकारे तुमचं तिखट झालं जे तुम्ही असं प्रमाण वापरून केलं. जर कमी ती मिरची तुमची असेल तर जे मी ती इथं मसाले दाखवले त्याचं प्रमाण थोडंसं कमी करा आणि जास्ती मिरची असेल तर प्रमाण थोडंसं वाढवा. वरच्या बाजूने मी मीठ टाकलं, खडे मीठ, आणि असा एक छान सुती कपडा घेतलेला आहे आणि सुती कपड्यावरती आता आपण ह्या झाकण लावणार आहे, जेणेकरून आतमध्ये हवा, धूळ किंवा कीटक वगैरे जाऊ नये म्हणून. हे पहा, कपडा टाकला मी आणि कपड्यावरती मी झाकण ठेवलेलं आहे. म्हणजे आपली बरणी एकदम पॅक मी बंद करून ठेवली आणि आता वर्षभरासाठी हा मसाला आपला खाण्यासाठी तयार आहे. यातला थोडासा मसाला मी वरती मला पाहिजे तसा मी काढून ठेवला वापरापुरता आणि आता बरणी बाजूला ठेवून दिली. अशा प्रकारे करून पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.